Raigaon तालुक्यातील पिंपळापूर येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे उद्घाटन रायगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते आज गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी संपन्न झाले. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार उईके म्हणाले की पिंपळापूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात आलेल्या या प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातून सर्वसामान्य गरीब व गरजू नागरिकांना योग्य ती आरोग्यसेवा उपलब्ध व्हावी व वेगवेगळ्या आजारांचे निदान होऊन ते बरे व्हावेत अशी अपेक्षा करतो आणि आपले आरोग्य सुदृढ राखणे हे आपल्याच हातात असून त्यासाठी सर्वांनी स्वच्छतेकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आपल्या घरी परिसरात स्वच्छता राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे आवाहनही आमदार प्राचार्य उईकेंनी उद्घाटन प्रसंगी केले. या उद्घाटन समारंभाला भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजन कोले, सामाजिक कार्यकर्ते संजय काकडे, श्रीरंग चापले, सरपंच रवी चौधरी, वसंतराव शेटे, वसंत उपाते, अनिल नंदुरकर, महेश आवारी, निखिल शेळके, शारदानंद जयस्वाल, विशाल पंढरपुरे, डॉक्टर भरगट व गावातील कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन पिंपळापूर ग्रामपंचायतचे सरपंच रवी चौधरी, उपसरपंच किशोर नहाते, ग्रामसेवक राजेश ढगे, ग्रामपंचायत सदस्य शुभांगी शेटे, मंजुश्री बर्डे, दुधकोळे, राहुल पायगन, जितेश नागपुरे, नागेश्वर चौधरी, बंटी नहाते यांनी केले होते.